महाराष्ट्राचं राजकारण न्यायालयांमध्ये खेटा घालतंय आणि आपल्याला न्याय देण्याची मागणी करत आहे, ज्या राजकारणाने पूर्ण कायद्याची वाट लावलेली आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी आज महापत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी ठाकरी बाण्यामध्ये एक सडेतोड असं भाष्य केलं. आता निवडणूक आयोग, विधानसभा आणि सर्वोच्च न्यायालय या तिन्ही ठिकाणी आतापर्यंत तरी सकृत दर्शनी त्यांची हार झालेली आहे आणि आता जनता न्यायालयातून ते विजय प्राप्त करू शकतील का? मुळात ठाकरे ब्रँडचं महत्व काय आहे हे आता ते लोकांना कितपत दाखवू शकतील या संबंधी आपल्याला थोडक्यामध्ये चर्चा करायची. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. मी स्वतः तब्बल दहा वर्ष ठाकरे कुटुंबाला अतिशय जवळून पाहिलेलं आहे. दैनिक सामनामध्ये पत्रकार म्हणून मी सेवा बजावलेली आहे. मुळात shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे एक लोकप्रिय का होते? त्याच्या मागे होतं की त्यांची भावना, त्यांच्या मनामध्ये जी लोकांबद्दलची जी काही भावना होती ती भावना लक्षात घेऊन लोक त्यांच्यावर उदंड प्रेम करत. पोटात एक आणि ओठात एक असं त्यांचं कधीही व्यक्तिमत्व नव्हतं. ते संवेदनाक्षम होते, व्यंगचित्रकार होते, पत्रकार होते, कलाकार होते, कलेची त्यांना जाण होती आणि तोच कलाकार खरा असतो जो वेदनेला खऱ्या अर्थाने स्पर्श करतो. अशा बाळासाहेब ठाकरेंचे हे चिरंजीव uddhavthackeray हे देखील छायाचित्रकार, कलावंत. मग आज मुख्यमंत्री eknathshinde जे त्यांच्यावर टीका करतात आहे की तुम्ही हेलिकॉप्टर मधून काय करत होता, फोटो काढत होता गडकिल्ल्यांचे, आणि आज मी माझ्या शे शेतावर हेलिकॉप्टर नेतोय तर तुमच्या पोटात दुखायचं काय कारण वगैरे, ते असं चालू आहे. आता aaditythackeray हे युवा सेना प्रमुख. aaditythackeray हे कवी, कविता करणार, संवेदनाक्षम माणसं, आणि मग ते बघून आजोबा म्हणजे shivsena प्रमुख त्यांच्यावर प्रेम करणार. मग अमिताभ बच्चन याच्या हस्ते आदित्यच्या कविताचा पुस्तकाचं प्रकाशन झालं. त्याच्यानंतर aaditythackeray यांनी विद्यापीठामध्ये एक आंदोलन केलं, मग ते झाले नेते. मग आता हे जे तीन ठाकरे आहेत यांच्याच बद्दल आपल्याला बोलायचं. आज महापत्रकार परिषदेमध्ये uddhavthackeray यांनी हे शेवटचं अस्त्र शस्त्र बाहेर काढलेलं आहे, ते ठाकरे ब्रँड. याच्यापूर्वी ते अनेकदा बोललेले आहेत बघा, मी shivsena प्रमुखांचा वारसदार आहे आणि बाळासाहेब ठाकरे यांचा देखील वारसदार आहे.
आता shivsena प्रमुखांचा वारसदार कसा, तो त्यांनी दोन एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार तेरा, दोन हजार अठरा आणि अठरा नंतर आत्तापर्यंतच्या काळामध्ये shivsena पक्षप्रमुख म्हणून मी जे काही काम केलेलं आहे, जे भारतीय जनता पक्षासहित eknathshinde या सगळ्यांनी ते स्वीकारलेलं आहे. मग निवडणुकीतले एबी फॉर्म घेणं असो किंवा सरकार बनवण्यामध्ये पाठिंबा असो, सहकार सरकारमध्ये सहभाग असो, हे सगळं तुम्हाला मान्य झालेलं आहे. मग आत्ताच मी पक्षप्रमुख नाही, मला कोणते अधिकार नाही, ते शिवसेनेच्या पक्ष घटनेमध्ये कुठं लिहिलेलं नाही, असं तुम्ही निवडणूक आयोग असेल किंवा विधिमंडळ विधानसभा असेल, त्याचे अध्यक्ष असतील, यांच्या मार्फत काय बोलता? आता बघा की कायद्याचा भरपूर गेल्या काही महिन्यांमध्ये जो किस पडलेला आहे, पक्षांतरबंदीचा कायदा काय, दहावी सूची काय सांगतीये, shivsena हा राजकीय पक्ष कसा पळवला गेलेला आहे. आता ताबडतोब राहुल नार्वेकर यांनी पत्रकार परिषद त्यांची सुरू आहे, ते खुलासा करतात की शिवसेनेकडून महापत्रकार परिषदेमध्ये जे काही दाखवलं गेलेलं आहे ते कसं धादांत अर्धवट आहे, खोटं आहे. प्रत्यक्ष त्या व्हिडिओमधून सगळं समोर येत आहे. म्हणजे शिंदे गटामध्ये जे पहिल्यांदा धावले, विचारपूर्वक धावले, आधी आमदार सोळा आमदार गेले, नंतर थोडे थोडे करते अडोतीस चाळीस पर्यंत गेले, त्याच्यानंतर खासदार गेले, नेते गेले, आणि त्या नेत्यांमध्ये दोन प्रमुख नावं जे आहेत, रामदास कदम आणि गजानन कीर्तिकर. या गजानन कीर्तिकर आणि रामदास कदम यांनी आता त्यांच्यामध्ये काही एक दोन महिन्यापूर्वी जे काय तू तू मयमय झालेलं आहे, मग कोण कोणाच्या घरी राहते, कोणाचे दोन घरं आहेत वगैरे, अशी अगदी अश्लाघ्य अशी टीका एकमेकांवर ते करून मोकळे झालेले आहेत. आणि ते आता शिवसेनेमध्ये आहेत, म्हणजे जी कायदेशीर सेना आहे सध्या तरी त्या सेनेमध्ये ते नेते. तर या नेत्यांनी म्हणजे रामदास कदम यांनी ठराव मांडला, हे सूचक म्हणून ठराव मांडला होता त्या पक्ष पक्षाच्या बैठकीमध्ये. काय ठराव मांडला होता की तो पक्षप्रमुख uddhavthackeray यांची निवड करण्यात येत आहे. त्याला अनुमोदन कोणी दिलं होतं? गजानन कीर्तिकर यांनी दिलं. तसंच आदित्य ठाकरेंबद्दल हे सगळं व्हिडिओमध्ये आलेलं आहे. eknathshinde वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला दिसलेले आहेत, कोणाचा पद स्पर्श करताना दिसलेले आहेत, कुठं नेत्यांच्या उपनेत्यांच्या रांगेमध्ये दिसलेले आहेत, हे सगळं पाहिलेलं आहे. मग आता अजून काय पुरावा पाहिजे असा लोक प्रश्न विचारणार आहेत, जनता प्रश्न विचारणार आहे. आता जनतेला काय किंमत द्यायची किंवा जनतेच्या माथी काय मारायचं, हे राजकारणाचे डावपेच वेगवेगळे आतापर्यंत खेळले गेलेले आहेत, याच्या पुढे पण ते खेळले जाणार. ठाकरे कुटुंबाबद्दल प्रेम म्हणून मी बोलत नाही, लक्षात घ्या. मी जे बोलतोय, जे समोर जे आलेलं आहे, गेल्या महिन्यांपासून आपण जी काही व्हिडिओद्वारे चर्चा केलेली आहे ती आपण अतिशय तटस्थपणे केली.
म्हणजे आज बघा, एक कुणी तिकीट मागायला म्हणून काही लोक गेले तिथं, मग त्यांना कसं अडवलं, त्यांची कशी हेटाळणी झाली मातोश्री बंगल्यावर. म्हणजे काय की उद्धव ठाकरे कुणाला भेटत नाहीत. चाळीस चाळीस पन्नास पन्नास कॉल केले एखाद्या आमदाराने तरी ते उचलले जात नाही, भेटीचा तर प्रश्नच नाही. मग हे सगळं जे काय ना, त्यांनी एकाने वाक्य वापरले की चहापेक्षा किटली गरम. जसं राज ठाकरे म्हटले होते की माझं भांडण विठ्ठलाशी नाही त्या बडव्यांशी आहे, म्हणजे हे बडवे. आता उद्धव ठाकरे यांचं एक वाक्य, जे सोबत राहिले ते मित्र आणि जे समोर गेले ते शत्रू. अगदी बरोबर आहे त्यांचं. आता ह्या मित्रांना उद्धव ठाकरे कितपत आवर घालणार आहेत आणि शत्रूंना अजून किती शत्रू निर्माण करणार हे आता आपल्याला काळाच्या ओघामध्ये कळणार. परंतु आज राहुल नार्वेकर जे काय बोलत आहेत ते सगळे ते कागदी घोडे पुन्हा ते नाचवायला लागलेले आहेत की ज्याला सामान्य लोकांच्या दृष्टीने काहीही महत्व नाही. shivsena ही बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केलेली आहे. shivsena नाव हे प्रबोधनकार म्हणजे केशव ठाकरे यांनी दिलेलं आहे. आणि ज्या वेळेला shivsena स्थापन झाली एकोणीसशे सहासष्ट मध्ये, मग त्यासाठी जो नारळ वाढवला गेला त्या नारळाचे काही शिंतोडे एका मुलाच्या अंगावर उडाले. तो मुलगा म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे. ज्या त्या त्यांच्या गटाच्या शिवसेनेचं नाव आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे, आणि ते धनुष्यबाण त्यांच्या ताब्यातून काढून देऊन त्यांच्या हाती आता मशाल दिली. मग इतका आज त्यांनी जी वेळ निवडलेली आहे जनता दरबारात जाण्याची, त्या अर्थाने उद्धव ठाकरे यांनी एक प्रकारे संयम बाळगलेला आहे असं म्हणावं लागेल. म्हणजे त्यांना एक प्रश्न विचारण्यात आला की तुम्ही मुख्यमंत्री म्हणून तडकाफडकी जो राजीनामा देऊन वर्षा ते मातोश्री प्रवास केला तो तुमचं चुकलाय. शरद पवारांसह सगळ्यांनी सांगितलं की तुम्ही विधिमंडळात आपला राजीनामा द्यायला पाहिजे होता, परंतु तुम्ही तसं न करता भावनेच्या भरात तो राजीनामा दिला. आज त्या कृतीचं उद्धव ठाकरे यांनी पुन्हा एकदा समर्थन केलेलं आहे की मला पदाचा मोह नाही, आता तो प्रत्येकाला असतो हे इंटू ब्रॅकेट, परंतु मला हे ज्या वेळेला ज्यांना मी तिकीट दिले, मंत्री केलं, नेते केलं, हेच लोक जर माझ्या नेतृत्वाबद्दल नाराज होऊन शंका घेऊन तर माझ्याकडे न बोलता थेट सुरतला आपली सुरत का घेऊन गेले, हा त्यांचा प्रश्न होता. आणि म्हणून मग अशा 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 सरकारमध्ये किंवा आपण त्याचं नेतृत्व कशाला करायचं म्हणून मी तो राजीनामा दिला. आता त्या दिवशी त्या रात्री जी काही उद्धव ठाकरे यांना सहानुभूती मिळाली होती की त्यांनी ग्रेसफुली त्यांनी ते वर्षा सोडले आणि मातोश्रीकडे रवाना झाले. आता मातोश्री हे एक ठिकाण पुन्हा एकदा बनलेलं आहे.
म्हणजे amitshah असतील, narendramodi असतील, हे सगळे कुणी लालकृष्ण अडवाणी असतील जुन्या काळात म्हणजे त्या काळामध्ये प्रमोद महाजन असतील, अटल बिहारी वाजपेयी असतील, हे मातोश्रीच्या पायऱ्या चढलेले आहेत. त्यांच्याशी अनेकदा बोललेले आहेत की चला युती करा आमच्या बरोबर, भगवी युती, मग आपलं जे मराठी कडवटपणा आहे त्याला आता राष्ट्रीय हिंदुत्वाची जोड द्या, प्रखर वगैरे सगळं करा. आणि मग दरम्यानच्या काळामध्ये बऱ्याच गोष्टी झाल्या. आता uddhavthackeray मध्यंतरीच्या काळामध्ये म्हटले होते की आमची पंचवीस वर्ष युतीमध्ये सडली, तिथून ते सगळे यांचं काही पुढे टिकणार नाही असं ते काही सगळं दिसून आलं. मग आता uddhavthackeray यांनी हिंदुत्वाची प्रतारणा केली, म्हणजे shivsena म्हणून बाळासाहेब ठाकरे यांचं जे प्रखर हिंदुत्व होतं ते बाजूला ठेवून आता uddhavthackeray हे मुस्लिमांच्या मतांसाठी टोपी घेऊन फिरत आहेत वगैरे वगैरे, डाव्यांना बरोबर घेत आहेत, ह्या अशा प्रकारच्या टीका आता सगळ्याला सगळ्या पद्धतीने करायला लागल्या. आणि मग ज्या वेळेला uddhavthackeray जर असं करत आहेत, मग त्या तुलनेमध्ये जर भारतीय जनता पक्ष अजितदादा पवारांना घेत आहे, बरोबर, दोन हजार एकोणीस मध्ये uddhavthackeray यांनी राष्ट्रवादी आणि काँग्रेस बरोबर सरकार बनवलं म्हणून ते हिंदुत्वापासून दूर गेले असं जर म्हणायचं असेल तर मग अजितदादा पवार यांना की ज्यांना पंतप्रधान narendramodi हे जेलमध्ये टाकायला निघालेले होते आणि त्यांच्या हातात एकदम काय आलं, अर्थमंत्री पदाच्या एकदम काय आलं, चाव्या देऊन टाकल्या खुल्या मनाने. मग आता याच्यामध्ये कुठं आलं <clears throat> हिंदुत्वाचा प्रश्न? मग आता ही राजकीय तडजोड झाली. मग आता eknathshinde यांच्याबरोबर भावनिक युती आहे, विचारांची युती आहे आणि अजितदादा पवार यांच्यावर राजकीय युती आहे. मग राजकीय युती अशी आहे का की जो भ्रष्ट आहे, ज्याला तुम्ही जेलमध्ये टाकायला निघालेला होता, की त्याला तुम्ही बरोबर घेतलं? ही सगळ्या गोष्टींची चर्चा सामान्य लोकांमध्ये होणार, लक्षात घ्या. आणि बाळासाहेब ठाकरे हे जे काही जाज्वल्यपूर्ण जे व्यक्तिमत्व होतं, जे इतिहासामध्ये भविष्यामध्ये अमर असणार, त्याचं नाव घेतलं जातं. आम्ही त्यांच्या विचारांचे पाईक आहोत वगैरे वगैरे हे सगळं बोललं जातं. खरं तर हे काही कसं आहे की टाळी जशी एका हाताने वा वाजत नाही तसा वाद देखील एका बाजूने कधीच होत नाही, तो दोन्ही बाजूंनी होतो. मग आता uddhavthackeray यांनी केलेल्या चुका, मग त्यांच्या कोणाला न भेटणं, काही क्षणावर कोणाला अमुक वाईट वागणूक देणं, त्यांचे ते सगळे नार्वेकर वगैरे ते सगळे आहेत ना, ते मिलिंद नार्वेकर, म्हणजे हे नार्वेकर नाही, राहुल नार्वेकर, मिलिंद नार्वेकर वगैरे हे ते सगळे, की ते त्यांच्या भेटीगाठी ते होऊच देत नसत कोणाच्या. मग आधी काय इकडे चाललंय, मग ते पाहायचं. मग समजा आता चंद्रकांत खैरे असतील, हे असे काही नेते आहेत की आता कुणी कुणाला भेटायचंय, मग ते आधी आधी मधल्या फळील त्या सगळ्या लोकांना सांगायचंय, तो आला तर आहे ना त्याची भेट घालून देऊ नका बरं का तुम्ही.
मग ते उद्धव ठाकरे म्हणून कोणी पोहोचच नाही. मग ज्या वेळेला shivsena प्रमुख होते त्यावेळेला उद्धव ठाकरे कुणाला भेटू देत नव्हते. म्हणजे नारायण राणे असतील, राज ठाकरे असतील, छगन छगन भुजबळांचा नाही, परंतु हे जे काही नंतर eknathshinde आणि हे सगळे लोक यांची एक तक्रार उद्धव ठाकरे यांच्याबद्दल जी होती की ते shivsena प्रमुखांना भेटू देत नव्हते किंवा त्या त्यांच्या दुःखद निधनानंतर त्यांनी हे ते आपला एकेखोर आपली हुकुमशाही चालूच ठेवली, आम्हाला घरगाडी समजून आम्हाला वागणूक दिली वगैरे, हे सगळ्या टीका आता ते सगळं काही लपून राहिलेलं नाही, ते सगळी उघडपणे टीका केली जात आहे, कमरेखालचे वार केले जात आहेत. आता निवडणूक राहुल नार्वेकर आता ते खुलासा करतात आहे सगळ्या पद्धतीचा. ते असं म्हणतात आहे की मी उत्तर देणं त्या पत्रकार परिषदेला काही बांधील नाही, माझ्यावर काही बंधन नाही, परंतु मी विधिमंडळाची प्रतिष्ठा राखण्यासाठी, एक सार्वभौम सभागृहाची प्रतिष्ठा राखण्यासाठी काही खुलासे करणं मला क्रमप्राप्त वाटतं. तुम्हाला निकाल द्यायला एवढे महिने लावले, सुनावणी घ्यायला, म्हणणं ऐकून गेला, जे सुप्रीम कोर्टाने तुम्हाला सांगितलं होतं राहुल नार्वेकर की तुम्ही तीन महिन्याच्या काळामध्ये म्हणजे वाजवी काळामध्ये तुम्ही निर्णय घ्या, तुम्ही तीनाचे ते किती महिने केले त्याचे, आणि त्याच्यानंतर तुम्ही ते सुनावणी केली आणि जी लोकांना अपेक्षित होती, अगदी तेवीस डिसेंबरचा व्हिडिओ या चॅनलवरचा काढून बघा की ते काय निकाल देणार हे आपण आधीच सांगितलं होतं. मग परंतु पत्रकार परिषदेमध्ये ज्या वेळेला व्हिडिओज दाखवले गेले ज्याच्यामध्ये स्वतः राहुल नार्वेकर निमूटपणे तिथं उभे ठराव चालू असताना तेच नार्वेकर आता प्रवक्ते झालेले आहेत, ते विधानसभेचे सभापती म्हणून बोलत नाहीयेत, त्यांना ते एकदम राहावं गेलं नाही मी ताबडतोब उत्तर द्यायला, कारण ते प्रवक्ते म्हणून बोलतात. आता त्यांचे बोलावते बोलवते धनी किती आहेत, दिल्लीचे आहेत, mumbai चे आहेत, हे त्याच्यामुळे त्यांना ते त्यांना त्यांची ते खोक्याच्या बदल्यात बोलणं भाग आहे ना. आता खोके म्हणजे कागदांचे खोके बरं का, असं काही पैशांचेच खोके असतात असं नाही, कागदांचे पण खोके असतात, त्या खोक्याच्या बदल्यात त्यांना बोलणं भाग आहे. बरं, खोके कशासाठी घ्यायचे, कुठं जायचंय, काय करायचं, हे पक्षांतराचा अनुभव त्यांनाही खूप दांडगा असल्यामुळे त्यांना ते सवयीचं झालेलं आहे. परंतु इथं विधानसभेचे सभापती म्हणून त्यांनी जे काही हजारो कागदांचा अभ्यास केला, सहा गट तयार केले, छान अभ्यास केला, लंडनच्या वकिलांकडून सगळं लिहून आणलं, दिल्ली सगळे ते स्क्रिप्ट त्यांनी वाचलं, व्यवस्थित त्यांनी त्यांची ड्युटी एकदाची पार पाडलेली आहे. त्यासाठी वेळ मात्र त्यांनी घेतला आणि लगेच आता सुरू झालेले आहेत. कारण की आता उद्धव ठाकरे ठाकरे ब्रँड म्हणून जी सहानुभूती आता मिळवतील, आता उद्धव ठाकरेंनी आता त्याची सुरुवात आज केलेली आहे बघा. त्यांचा प्रत्येक वाक्य ऐक, ते आता थेट भिडलेले आहे. त्यांनी ठाकरे शैलीमध्ये आज वाक्य फेकलेले आहेत. मी अनेक शब्द माझ्या मनामध्ये आहेत पण मला आत्ता ते वापरायचे नाही असं म्हणत त्यांनी फुल फुल ठोकाठोकी केलेली आहे. तर त्यांनी कायद्या सुप्रीम कोर्टाचा अवमान मी करणार नाही असं त्यांनी ते बोललेले आहे. परंतु निवडणूक आयोगाने जे की एकोणीस लाखाच्या वर जे काही शपथपत्र आम्हाला द्यायला लावले, आम्ही तो खर्च केला, पुन्हा पोलिसांकडून तुम्ही शहानिशा केली. असं असतं ना, तुम्ही धनुष्यबाण आणि shivsena हे नाव eknathshinde यांना का दिलं असा प्रश्न उद्धव ठाकरे यांनी पुन्हा एकदा जोरकसपणे विचारलेला आहे. आणि नुसता विचारला नाही तर आता निवडणूक आयोगाच्या विरुद्ध आम्ही ऑलरेडी सुप्रीम कोर्टामध्ये गेलेलो आहोतच. आता पुन्हा एकदा ज्या वेळेला ती याचिका येईल त्यावेळेला आम्ही बोलू. आता हे एक लक्षात घ्या, उद्धव ठाकरे यांचा एक आक्रमक सूर आता उमटलेला आणि त्यांनी त्यांना सहानुभूती त्यांना एनकॅश करण्यासाठी त्यांच्याकडं हा एकच बदामचा एक्का आहे, तो म्हणजे ठाकरे ब्रँड. आणि तो घेऊनच त्यांना maharashtra मध्ये फिरावं लागणार आहे, लोकांमध्ये जावं लागणार. मग आज जसे त्यांनी वैधानिक दृष्ट्या जे काही पक्ष घटना काय एकोणीसशे नव्याण्णव एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार अठरा पर्यंतची ते त्यांनी पूर्ण दाखवलेलं आहे. मग आता त्यांनी सादर केलेल्या कागदपत्रांचा कसा इकडे तिकडे करायचं ते तो त्यांचा राहुल नार्वेकर वगैरे ते सगळं करत आहेत ते उटपटांग, याला काहीच अर्थ नाहीये. अर्थ आहे की आपण जर आता आपल्यावर जर एवढं कायदेशीर संकट आपल्याला मुळापासून उखडण्याचा जो काही कट, राजकीय कट केला गेलेला आहे त्याला आता उत्तर द्यायचं असेल रोखठोकपणे तर आपल्याला लोकांमध्ये जावं लागेल. आणि ते त्यांनी आज जे जनता न्यायालय हे जाणीवपूर्वक जे नाव दिलं होतं ते त्यासाठीच दिलं. भले त्यांनी फक्त दहाच प्रश्न घेतले पत्रकार परिषदेमध्ये, परंतु त्याच्या आधी दोन वकील असीम सरवदे आणि ते कोण शर्मा ते आले होते, अनिल परब यांनी काही बऱ्याच गोष्टी सांगितल्या, व्हिडिओमध्ये ते सगळं समोर आलेलं आहे, त्यांनी सगळी ती मांडणी केली आणि ते पटवून दिलेलं आहे त्यांनी की पुन्हा पुन्हा हे मी आत्ता मगाशी बोललोय, परंतु ते पुन्हा एकदा सांगण्यासारखं आहे की तुम्हाला पाठिंबा चालला, सरकारमध्ये आम्ही बसलेलो चाललो, म्हणजे तुम्ही एकोणीसशे नव्याण्णव नंतर जे काही आमच्या बरोबर जे काही साटलोट केलं, सत्तेमध्ये सहभागी झालात, अगदी राष्ट्रपती निवडणुकीमध्ये सुद्धा आमचा पाठिंबा घेतला, तो तुम्हाला चालला. मग आत्ता या क्षणाला ज्या वेळेला सोळा आमदारांना अपात्र ठरवायचं होतं त्याच वेळेला मी कसा घटनाबाह्य पक्षप्रमुख झालो असा त्यांचा प्रश्न आहे. आणि त्याचं उत्तर जे आहे ते आता त्यामुळं त्यांना लोकांची सहानुभूती प्रचंड प्रमाणात मिळणार.
म्हणजे याची थोडी झिडकी मिळणार आहे, प्रचंड प्रमाणात मिळणार. आता प्रश्न काय होणार? प्रश्न असा आहे, इकडं विकासाचा विचार आहे, एक ट्रिलियन इकॉनॉमीकडे जाण्याची घोषणा आहे, योजनांचा पाऊस पडला जातोय, बूथ वाईज प्लॅनिंग खूप जोरदार तयार आहे. म्हणजे जे शिंदे आणि ajitpawar या दोघाही गटाला उपयोगाचं ठरणार आहे. फुल तयारी आहे, सामदंड भेद, सगळे खोके धोके, सगळ्या सगळ्या प्रकारची रणनीती तयार आहे. त्या तुलनेमध्ये शरद पवार आणि uddhavthackeray हे प्रत्यक्ष निवडणुकीमध्ये कशा प्रकारे लढाई लढ, सहानुभूतीचा अस्त्र घेऊन किंवा त्याचं भांडवल करून फक्त चालणार नाही, तर ठाकरे ब्रँडला तुम्ही जर न्याय द्यायचा असेल, त्याला जिंकून आणायचं असेल, तर तुम्हाला अतिशय आक्रमकपणे या निवडणुकीच्या रणनीतीनुसार, म्हणजे आता कसं आहे, आता एरवी सगळं सगळ्यांना माफ आहे, हे सगळ्यांनाच माहिती, शिवसेनेला माहिती, पूर्वीच्या आत्ताच्या शिवसेनेला माहिती, भारतीय जनता पक्षा इतकं ज्ञान, राजकीय ज्ञान तर जगामधल्या कोणत्याच पक्षाला नाही. त्याच्यामुळे जसं बघा की प्रमोद महाजन सभे जाहीर सभांमधून बोलायचे की लक्ष्मी कमळावर बसून येते, संदर्भ वेगळा असायचा. त्याच्यामुळे सगळ्यात धनवान पक्ष कोणता आहे? भारतीय जनता पक्ष आहे. सगळ्यात जास्त सभासद कोणत्या पक्षाचे आहेत? भारतीय जनता पक्षाचे. अशा अशाची पंग अशाची लढा द्यायचा आहे तर त्यावेळेला ठाकरे ब्रँडची ही काही गदा ही कितपत प्रभावी ठरते हे आपल्याला लवकर दिसून येईलच. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.